संध्याकाळची वेळ झाली की मुलांकडून आपल्याला अशी हाक ऐकू येते.
आई, काहीतरी खायला दे ना.
आणि मग आपले विचार चालू होतात की आज मुलांसाठी काय खायला बनवू, रादर काय हेल्दी बनवू, किंवा असा पदार्थ की जो झटपटही होईल, मुलांना आवडेलसुद्धा, तो टेस्टी असेल आणि प्लस हेल्दीसुद्धा असेल. तर आज मी तुमच्याबरोबर अशीच एक रेसिपी शेअर करते आहे ज्याचं नाव आहे मेथी स्टिक आणि या आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. छान होतात, झटपट होतात. इथे मी तुम्हाला दोन ऑप्शन देणार आहे. एक तर तुम्ही ही न तळतासुद्धा बनवू शकता किंवा जर तळून बनवायची असेल तर त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी एक कप आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर एक टीस्पून एवढा ओवा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एक टेबलस्पून एवढे तीळ मी यामध्ये घातलेले आहेत. एक टीस्पून यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे. पाव टीस्पून यामध्ये हळद घालायची आहे. एक टीस्पून जिरा पावडर, एक टीस्पून धना पावडर, एक टीस्पून लाल तिखट यामध्ये घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता इथे आपण मेथी स्टिक बनवत आहोत आणि त्यामुळे मी इथे कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. साधारणतः तीन टेबलस्पून, तीन मोठे चमचे मी इथे कसुरी मेथी वापरलेली आहे आणि चिमूटभर सोडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. जो खायचा सोडा असतो तो यामध्ये मी चिमूटभर किंवा one eight T S P आपण म्हणू शकतो घातलेला आहे. आणि आता इथे मी दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. इथे तुम्ही थोडंसं गरम करून सुद्धा तूप वापरू शकता आणि एक ते दीड टेबलस्पून तेल घालून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तेल आणि तुपाचा वापर आपण मोहन म्हणून केलेला आहे आणि हे इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बाइंडिंग याची होत असेल याचा अर्थ मोहन आपलं व्यवस्थित आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असू द्या आणि हे थोडं थोडं पाणी घालत आपल्याला आता सगळं छान याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही मेथीचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मेथी तुम्हाला यामध्ये घालताना बारीक चिरून थोडीशी पॅनमध्ये तेल घाला आणि तेलात परतून घ्या आणि मग तुम्ही यामध्ये पाहिजे तर मेथी घालू शकता जर तुम्हाला फ्रेश मेथी वापरायची असेल. पण कसुरी मेथीचा एक स्वतःचा असा छानसा फ्लेवर असतो आणि त्यामुळे या ज्या मेथी स्टिक आहेत त्या चवीला सुद्धा खूप छान लागतात. आणि तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये, आता मी इथे स्टिक्स बनवत आहे, तुम्ही पाहिजे तर शंकरपाळ्याच्या आकारात सुद्धा याला बनवून ठेवू शकता, म्हणजे मुलं ते सुद्धा आवडीनं खातील. आणि संध्याकाळच्या वेळेला तुम्ही मुलांना खायला देऊ शकता किंवा डब्यात भरून एक महिना हे चांगलं एकदम हवाबंद डब्यात जर तुम्ही ठेवलं तर खूप छान आणि व्यवस्थित राहतं. तर आता इथे तुम्ही पाहिजे तर चौकोनी आकारामध्ये लाटून घ्या आणि तुम्ही आकार बघू शकता किंवा याचा थिकनेस बघू शकता. तर एवढ्या थिकनेसचं मी ठेवलेलं आहे आणि आता याच्या मी स्ट्रिप्स कट करून घेत आहे, कारण आपण इथे मेथी स्ट्रिप्स बनवत आहोत.
तर या ज्या स्ट्रिप्स आहेत त्या मी कट केल्यानंतर याला मी बेक करणार आहे, म्हणजे तळणार नाही आहे. तुम्हाला जर तळायचं असेल तर तीसुद्धा पद्धत मी पुढे जाऊन दाखवणार आहे. मागेसुद्धा मी काही स्नॅक्सचे पदार्थ न तळता दाखवले होते. एक चकलीचा प्रकार दाखवला होता जो न तळता तुम्ही करू शकता आणि खरंच खूप छान होतो. खूप जणांनी ट्राय करून त्याचा रिव्ह्यू मला पाठवलेला आहे. आता इथे या सगळ्या स्ट्रिप ज्या आहेत त्या बेकिंग ट्रेमध्ये मी ठेवून घेणार आहे आणि याला मी आता बेक करून घेणार आहे. साधारणतः याला बेक करण्यासाठी जर तुमच्याकडे ओ टी जी असेल तर वन एटी डिग्रीला प्रीहीट करायचं आहे आधी, आणि प्रीहीट केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता या स्ट्रिप्सला मी अशा प्रकारे फक्त हलकं तेल लावून घेत आहे आणि साधारणतः प वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. वेळ थोडासा जास्त लागेल, पण तुम्हाला जेवढं तळल्यानंतर यामध्ये तेल ॲड होतं तेवढं होणार नाही. म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की नको मला फ्राईड नको आहे तर तुम्ही या प्रकारे करू शकता, किंवा तुम्ही एअर फ्रायरमध्ये सुद्धा वन सेवन्टी डिग्रीला करू शकता. एअर फ्रायरमध्ये थोडंसं लवकर होतं कारण त्याची कॅपॅसिटी छोटी असते आणि माझा ओ टी जी मोठा आहे त्यामुळे वेळ थोडासा जास्त लागतो. तर इथे मी ओ टी जीमध्ये वन एटी डिग्रीला ठेवलेला आहे. साधारणतः वीस ते पंचवीस मिनटं लागतील याला क्रिस्पी व्हायला. आता हे होत आहे तोपर्यंत तुम्हाला काही स्ट्रिप्स मी तळून दाखवते, कारण बऱ्याच जणांकडे ओव्हन ओ टी जी नसतात. तर तेलामध्ये सुद्धा तुम्ही याला मंद आचेवर आधी तेलामध्ये थोडंसं जे आहे आपल्याला तळून घ्यायचं आहे. एकदम फ्लेम खूप हाय ठेवू नका, नाही तर आतमध्ये ते कच्चे राहतात. तर तेल गरम झालं की तेलामध्ये सोडायचे आहेत या स्ट्रिप्स आपल्याला आणि क्रिस्पी होईपर्यंत छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सेम तुम्ही जर शंकरपाळे करणार असाल तर त्याला थोडा वेळ कमी लागू शकतो कारण ते छोटे छोटे असतात. आता ह्या ज्या स्ट्रिप्स आहेत त्या इथे तुम्ही बघू शकता. जर तळणार असाल तुम्ही तर स्ट्रिपची जी जाडी आहे ती थोडीशी कमी केली तरीही चालेल, म्हणजे त्या जास्त वेळ क्रिस्पी राहतात. आणि इथे तुम्ही बघू शकता आता हे छान मी तळून घेतलेलं आहे आणि बेकिंगसुद्धा माझी चालू आहे साईड बाय साईड. तर मी काही स्ट्रिप्स फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी तळलेल्या आहेत, अदरवाईज बाकीच्या जेवढ्या होत्या तेवढ्या सगळ्या मी बेक केलेल्या आहेत. कारण मुलं खाताना आपल्याला असं वाटतं की सारखं सारखंही तेलकट नको मुलांना, त्यामुळे मी इथे तळताना थोड्याच तळल्या होत्या आणि त्यानंतर बाकीच्या बेक केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या चॅनलवर बरेचसे असे पदार्थ आहेत की मी तुम्हाला हेल्दियर वेने सुद्धा कसे बनवायचे ते दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या स्ट्रिप्स बेक होऊन आलेल्या आहेत आणि खूप छान आणि एकदम छान खस्ता क्रिस्पी होतात. आपण यामध्ये तेलाचं तुपाचं मोहन घातलेलं आहे. आता ही थोडी गरम आहे तरीही मी तुम्हाला दाखवते. मस्त आतमधून छान अशी बेक झालेली आहे आणि खूप मस्त क्रिस्पी होते. आता ही गरम आहे थोडीशी, मी गरमागरम तुम्हाला दाखवते आहे, परंतु तरीही थंड झाल्यानंतर मस्त या क्रिस्पी होतात. तुम्ही एक ते दीड महिना याला एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. मुलंसुद्धा आवडीने खातात. फ्रेश मेथी वापरू शकता किंवा कसुरी मेथी वापरू शकता. तर नक्की ही रेसिपी थोडीशी वेगळी आहे, ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडत असतील आपल्या चॅनलवरचे तर माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडत असतील, छान वाटत असतील किंवा अजून काही रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुमची कमेंट पोस्ट करायला विसरू नका. तर बघा आता थंड झाल्यानंतर मस्त कुरकुरीत झालेले आहे ते सॉस बरोबर तुम्ही याला सर्व करू शकता किंवा एखाद्या चटणीबरोबर सर्व करू शकता किंवा चहाबरोबर तुम्ही याला एन्जॉय करू शकता. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. भेटूयात एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. कसं झालं?
मस्त.
आवडलं?
हं, आवडलं.